या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ज्यांचे अतिक्रमण आहे त्यावर कायद्याप्रमाणे जरूर कारवाई करा, पण कोणीतरी सांगितलं म्हणून सुपारी घेऊन अतिक्रमण काढण्याची कारवाई करू नका. शहरात अनेक ठिकाणी अतिक्रमण आहे, तेथे का कारवाई होत नाही असा सवाल आमदार राजेश क्षीरसागर यांनी केला. जिल्हाधिकारी कार्यालयात मान्सूनपूर्व कामांचा आढावा घेण्यासाठी आज त्यांनी बैठक घेतली. त्यांनी शहरातील पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा, स्वच्छता, रिक्त पदे या मुद्द्यांवर महापालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत सुरुवातीला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मान्सूनपूर्व कामांचा आढावा घेतला. त्यानंतर आमदार क्षीरसागर यांनी विविध विषयांची माहिती घेतली व अधिकाऱ्यांना प्रश्न सांगितले. अतिक्रमणाच्या मुद्द्यावर आमदार क्षीरसागर आक्रमक झाले. ते म्हणाले, काही ठिकाणी अतिक्रमण नसतानाही महापालिका अधिकारी कर्मचारी कारवाई करतात. नागरिक त्यांना वस्तुस्थिती समजावून सांगतात, पण ऐकले जात नाही. एक कारवाईत मी फोन केला, पण अधिकाऱ्यांनी फोन बंद केला. लोकप्रतिनिधींचे म्हणणे ऐकून घेणार की नाही, असा सवाल देखील क्षीरसागर यांनी केला. रस्त्याच्या पॅचवर्कबद्दलही आमदार क्षीरसागर यांनी खडे बोल सुनावले. ते म्हणाले, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून रस्त्यांसाठी शंभर कोटींचा निधी आणला, पण त्यावेळी निविदा काढली नाही. याला कोण जबाबदार? आता रस्ते करायला वेळ लागेल हे मान्य आहे, पण जेथे शक्य आहे तेथे पॅचवर्क करा.